Aapla mann youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपलं मनच्या या जीवन अध्यात्म या सदरामध्ये गांधारीची कथा आहे की एकदा गांधारी म्हणजे कौरवाची आई श्रीकृष्णाला म्हणाली की मला माझ्या मुलांची खूप आठवण येते आणि आज मला थोडंसं खूपच आठवण आल्यामुळं माझं स्वास्थ्य हरवून गेलं आहे, मी कावरी बावरी झाली आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की चल तुला मी तुझी मुलं दाखवतो. आणि श्रीकृष्णानं गांधारीला डोळे मिटायला सांगून डोक्यावर हात ठेवला आणि काही क्षणात गांधारीच्या डोळ्यासमोर असं काही चित्र आलं की सगळी तिची मुलं स्वर्गात आनंदानं खूप नाचत बागडत आनंदानं सगळ्या सुखसोयीचा उपभोग घेत आनंदानं जगताना दिसली. काही काळानंतर गांधारी शुद्धीवर आली. अर्थात श्रीकृष्णानं गांधारीला त्यांच्या मायावी शक्तीनं ही घटना दाखवली की सगळेच कौरव अतिशय आनंदानं स्वर्गामध्ये विहार करताना दिसले. पण गांधारी त्यांची आईच होती, तिला आश्चर्य वाटलं. ती श्रीकृष्णाला म्हणाली की हे कृष्णा, मला एक प्रश्न पडला आहे की माझी सगळीच मुलं तशी वागणुकीला काही फार चांगली नव्हती किंवा पांडवाशी चांगलं वागले नाहीत आणि त्यांनी सतत पांडवांचा छळ केला हे मलाही माहीत होतं. तर मला एक सांग की यांना स्वर्ग कसा मिळाला? तेव्हा श्रीकृष्ण असं म्हणाला की हे माते, हे कसेही जीवनात वागत असले तर हे सगळे युद्धात मेले आणि कुठल्याही कारणामुळं जर दोघांचं युद्ध होत असेल देशाचं, तर जे देशासाठी लढले, देशासाठी मेले, त्यांना स्वर्गातच जागा आहे. ते कसेही वागले त्यांच्या जीवनामध्ये तरी त्यांचं जे बलिदान झालं आहे ते देशासाठी झालं आहे, राष्ट्रासाठी झालं आहे. या गोष्टीचा बोध एवढाच आहे की देशासाठी बलिदान करणं हे संपूर्ण अध्यात्मातलं श्रेष्ठ अध्यात्म मानलं गेलं आहे. धन्यवाद. Aapla mann YouTube channel.